शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस वार सोमवार, बुद्ध पौर्णिमा आणि शासकीय सुट्टी असल्यामुळे कापूस लिलाव मानवत सोमवारी बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे पाच रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सहाशे सत्तर रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार सातशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.